नमस्कार, मी नगर माजी नगरसेवक योगेश सुभद्रा दत्तात्रय ससाणे, अध्यक्ष सावली फाउंडेशन. एकोणीसशे पन्नास साली तत्कालीन भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी देशामध्ये अठरा ठिकाणी ग्लायडिंग सेंटरचं ची स्थापना केली होती. त्यावेळी त्यांचा उद्देश असा होता की वैमानिक तयार करण्याचं एक प्रशिक्षण केंद्र म्हणून ह्या ग्लायडिंग सेंटरकडे पाहिलं जायचं. देशामध्ये असे अठरा सेंटर्स चालू केले होते. सात नोव्हेंबर दोन एकोणीसशे पन्नास रोजी ते स्वतः इथे आले होते आणि त्यांनी हे त्यांच्या शुभ हस्ते चालू केलं होतं. गेल्या चौऱ्याहत्तर वर्षामध्ये या ठिकाणी हजारो मुलं मुली ग्लायडर शिकली, वैमानिक झाली, काही जण जेटचे पायलटही झाले. अशा अनेक गोष्टी या ठिकाणून चांगल्या घडत गेलेल्या आहेत. परंतु दोन हजार एकोणीस साली हे सेंटर ज्यांच्या अखत्यारीत येतं, Director General of Civil Aviation यांनी एक कमिटी बसवली. या ती तीन सदस्यीय कमिटीने एक अहवाल दिला की हे ग्लायडिंग सेंटर पूर्ण क्षमतेने चालत नाही, त्यामुळे ते एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला नव्याण्णव वर्षाच्या करारानं एक रुपया नाममात्र भाड्यानं पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप म्हणजे पीपीपी मॉडेलवरती हस्तांतरित करण्यात यावं. ते दोन हजार एकोणीस ला सुरुवात झाली. दोन हजार एकवीस मध्ये त्याच्यामध्ये काही परत आदेश झाले. दोन हजार तेवीस ला आणि दोन हजार चोवीस ला फायनल आदेश झाला की एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हे हस्तांतरित करण्यात यावं. ही बातमी प्रथमतः तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इंग्रजी पेपरमध्ये छापून आली. ती वाचल्यानंतर खर तर ह्याचं सगळ्यांना ज्ञात झालं. त्यानंतर मी या ठिकाणी ग्लायडिंग सेंटरचे प्रमुख जे आहेत कॅप्टन शैलेश चारबे त्यांच्याकडे गेलो, ती बातमी दाखवली. इंडियन एक्सप्रेसची बातमी होती. ती बातमी दाखवल्यानंतर साहेबांकडनं माहिती घेतली. साहेबांनी इंडियन एक्सप्रेसनी ही जी माहिती छापली होती ती माहितीच्या अधिकारात मागवलेली होती. त्यानंतर मी इंडियन एक्सप्रेसशी बोललो, साहेबांशी बोललो. साहेबांनी काही मला पेपर्स दिले जे पब्लिक डॉक्युमेंट आहेत, त्याचं अवलोकन करता मग लक्षात आलं की हे चुकीच्या पद्धतीनं मागच्या दारानं ह्याचं खाजगीकरण करण्याचा घाट घातला जातोय. आता ह्याच्यामध्ये तोटे काय? सगळ्यात पहिला तोटा हा आहे की देशामध्ये अठरा चालू झाले, त्यातले सतरा बंद झाले, एकच चालू आहे एकमेव. म्हणजे हा देशाचा वारसा आहे आणि तो वारसा मिटवण्याचं काम कोणीतरी करतंय. दुसरी गोष्ट, एक रुपयापासून चालू झालेला हा ग्लायडरचा प्रवास एकशे सत्याऐंशी रुपयावरती आता येऊन थांबलाय. म्हणजे या ग्लायडर मध्ये बसायचं असेल सामान्य व्यक्तीला कोणालाही तर एकशे सत्याऐंशी रुपये मोजावे लागतात. ज्याला वैमानिक व्हायचंय त्याला साधारण दोनशे राईड मारावे लागतात. एका राईडची किंमत जर एकशे सत्याऐंशी रुपये असेल तर दोनशे राईडला साधारण पस्तीस छत्तीस चाळीस हजार रुपये खर्च येतो. म्हणजे पन्नास हजार रुपये ज्याच्या खिशामध्ये आहे असा सर्वसामान्य भारतीय या ठिकाणी येऊन ग्लायडर मध्ये ग्लायडर शिकवण्याचं प्रशिक्षण घेऊ शकतो आणि या ठिकाणी तो वैमानिक होतो. हे स्वप्न पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप यामध्ये उतरली की हे स्वप्न भंग होणार आहे. म्हणून खरं जर हे आंदोलन, मग या आंदोलनाची सुरुवात करताना मी ग्लायडिंग सेंटरमध्ये जे लोक रोज चालायला येतात, व्यायामाला येतात, क्रिकेट खेळायला येतात, त्यांच्याकडनं सह्या गोळा करायचं काम चालू केलं. आज तागायत हे अशा पद्धतीनं जवळपास सात हजारापर्यंत सह्या मिळवल्या आम्ही. पूर्वी सहा हजार सह्या आम्ही आतमध्ये जाऊन फिरून घेतल्यात. कालपासून इथं बसलो, इथं जवळपास आजपर्यंत हजार बाराशे लोकांनी येऊन समर्थनार्थ सह्या केलेल्या आहेत. त्यानंतर एक कल्पना सुचली, पंचवीस हजार पोस्ट कार्ड विकत घेतली डाक विभागाची आणि ती परिसरातील शाळेतल्या मुलांना वाटलेली आहेत. ती शाळकरी मुलं मोदीजींना आवाहन करणार आहेत. पत्रलिखाण चालू आहे की प्रिय मोदीजी, आमचं ग्लायडिंग सेंटर असंच आमच्यासाठी चालू ठेवा, त्याचं खाजगीकरण करू नका, असं साकडं आम्ही पंतप्रधानांना घालतोय. आता तिसरा उपाय म्हणून म्हणलं अजूनही जनजागृती आणि लोकांचा सहभाग मिळवण्यासाठी कालपासून इथं चालू केलेलं आहे. ते पुढच्या रविवारी याची सांगता होणार आहे. सर्वसामान्य नागरिकांना जिव्हाळ्याचा असणारा हा ग्लायडिंग सेंटर, हडपसरचं फुफ्फुस म्हणतो आम्ही याला. सकाळी हजारो नागरिक असतात, संध्याकाळी हजारो नागरिक असतात, शनिवार रविवारी हजारो मुलं इथं खेळत असतात. शिवाय ग्लायडरचं ग्लायडिंग सेंटरचं जे काम आहे, मूळ उद्देश आहे, ते पण चालू आहे. म्हणजे सर्वसामान्यांच्या निगडीत असणारं हे ग्लायडिंग सेंटर खाजगीकरण झाल्यामुळे बंद पडणार आहे. मूळ उद्देशालाच खरं तर घाला घालण्याचं काम काही मंडळींनी चालू केलेलं आहे, त्याच्या विरोधामध्ये आपण हे जन आंदोलन उभं केलेलं आहे.
Gliding centre gliding centre centre भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा महात्मा फुले ज्योतिबांचा.
वाचलंच पाहिजे, वाचलंच पाहिजे, ग्लायडिंग वाचलंच पाहिजे. जय. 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 विजय असो, विजय असो, विजय असो. यामध्ये सामान्य नागरिक इथे येऊन भेटतात, सांगतात हे ग्लायडिंग सेंटर वाचलं पाहिजे, हे हडपसरचं फुफ्फुस आहे, तुम्ही याला सर्वतोपरी प्रयत्न करा. याच्यामध्ये मी केंद्रीय मंत्री, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना त्यांच्या अधिकृत मेलवरती मेल करून आमचं म्हणणं मांडलेलं आहे. आम्ही विनंती केलेली आहे की डीजीसीएनच हे चालवावं, डीजीसीएनच या ठिकाणी ह्या ग्लायडिंग सेंटरला ताकद द्यावी, याला ग्लायडर्स नवीन द्यावेत, कर्मचारी द्यावेत आणि हे ग्लायडिंग सेंटर हे असंच गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी चालू राहावं. कारण ही देशाची अस्मिता आहे. देशामध्ये एकमेव ठिकाण चालू आहे की इथं विमान विरहित, इंजिन विरहित विमान म्हणतात त्याला, ग्लायडर म्हणजे. ही ही देशाची संपत्ती आहे, ही टिकावी, हेच याच्या मागचा शुद्ध हेतू आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.